तो दोन पास मध्ये कट होणार असा ठेवला असतो.
नमस्कार मंडळी, आज तुम्ही म्हणाल की आज मी कशी आली आहे आणि Abhishek कुठे आहेत, तर Abhishek आज फार दमले आहेत, त्यामुळे तुम्ही माझ्या थ्रू आज मंडपातला गोष्टींचा आढावा घेणार आहे. तर गेले कित्येक दिवस तुम्ही असं पाहताय की आपण फक्त स्ट्रक्चर्स बनवतोय, लाकडी, त्याच्यावरती पेपर काम करतोय, चादरी लावतोय वगैरे हे सगळं करतोय आणि मेन आपलं डेकोरेशन जे ॲक्च्युली जे बनवणार आहोत ते अजून दिसत का नाहीये, तर त्याचं रिझन असं होतं की जे मेन आपण त्याच्यासाठी मटेरियल वापरणार होतो, जे प्लायवूड होतं जे आम्ही वापरणार होतो, तर त्याच्यामध्ये आम्ही आर एन डी वगैरे करून आमच्या असं ध्यानात आलंय की प्लायवूड हे त्याच्यासाठी सोयीस्कर नाही, सोयी सोयीच्या हिशोबाचं नाही आहे. तर प्लायवूड ऐवजी आपण जे मटेरियल शोधत होतो ते आपल्याला मिळालं M D F. M D F असं मटेरियल होतं आणि ते खूप हँडलेबल असतं, प्राईस पॉकेट वाईज पण आपल्याला एकदम रिझनेबल आहे आणि आपण त्याच्यातनं खूप चांगले स्ट्रक्चर्स निर्माण करू शकतो. सो आपण ते आपल्याला ॲक्च्युली ते ट्रान्सपोर्ट होऊन आपल्यापर्यंत येईपर्यंत फार दिवस लागले आणि त्यामुळे तुम्ही इतके दिवस सगळ्या व्हिडिओजमध्ये फक्त स्ट्रक्चर्स किंवा हे बघताय आणि आता ॲक्च्युअलमध्ये जे आपलं स्ट्रक्चर्स आहेत, जे आपण कोरीव काम जे म्हणतो ते आता आपलं स्टार्ट होणार आहे आणि तिथेच आपली वाटचाल सुरू होणार आहे. तर चला आपण आता मंडपात जाऊन बघूया की आपण कसं कटिंग वगैरे कसं काय काय झाले आणि पुढे काय प्रोग्रेस झाली आहे. तर चला. तर मंडळी, आता आपण आलो आहोत आपल्या सोसायटीतले चेतनदादा यांच्या फॅक्टरीवरती, जिथे फर्निचर आणि फॅब्रिकेशनची कामं होतात.
म्हणजे आता हे शेप्स घेऊन आपण आलोय सुमेधच्या ऑफिसमध्ये. सुमेधच्या ऑफिसमध्ये आता आपण सी एन सीमध्ये हे कट करायचे आहेत. म्हणजे लक्झरी आहे ती आपल्यासाठी. ॲक्च्युली आपण स्वतः पण हे कट करू शकतो, पण आहे service available on our disposal, तर आपण हे वापरून बघतोय जेणेकरून जास्तीत जास्त प्रिसिजन वर्क येईल आपल्याला. तर असं काहीसं यांचं ऑफिस आहे. आता आपण हे ऑटो कॅडवरती आपलं डिझाईन बनवतोय. फाय नाईंटी सेवन त्याच्यामध्ये साईडला सोडायचे आहेत आपल्याला चार इंच.
तेवढा पार्ट नाही कट करू शकत तू. हा, आपण मिरर करायला गेलो ना, हां येस, तेवढं मिरर करून टाक.
मिरर करणार तर हेच मिरर
तो वरचा पण आहे ना तो, हां तो घे त्याला आणि मग त्यानुसार ॲडजस्ट कर. सही आहे. तर मंडळी, आपले जे ड्रॉइंग्स आहेत त्या आता ऑटो कॅडमध्ये आपण शीट्सवरती बसवलेल्या आहेत. आधी आपण ड्रॉ केल्या, त्याच्यानंतर हे जे लाल बॉक्सेस दिसतात ते एक एक प्लायची शीट आहे आठ फूट बाय चार फूटची. सो त्याच्यामध्ये आपण ह्या अरेंज केलेल्या आहेत. आपल्या डेकोरेशनला लागणाऱ्या जेवढे हे कमानी आहेत त्या सगळ्या आपण याच्यात बसवलेल्या आहेत. आणि आता त्याच्या पुढचं प्रोसेस आहे की खाली हे सी एन सी मशीनमध्ये कट करायला लावणार. तर म्हणजे अशा प्रकारे ही पूर्ण फॅक्टरी आहे जिथे फर्निचर्स वगैरे बनवतात. तर आपल्याला रॉ मटेरियल वगैरे सगळं अवेलेबल आहे. आणि ती तिथे राहिली सी एन सी मशीन. तर मगाशी आपण जी डिझाईन बनवली ऑटो कॅडमध्ये त्याला प्रॉपर कमांड्स देऊन त्या पेनड्राईव्हमधनं आता या मशीनला आपण ते प्रोजेक्ट आणलेलं आहे. आता ते चेक करून ते सांगणार. तर म्हणजे आपण हे मटेरियल वापरतो आहे यावेळेला पहिल्यांदा, काय नवीन नाही आपल्यासाठी. आपण फोटो फ्रेम्स वगैरे असतात त्याच्या मागे हे असतं, एम डी एफ म्हणतात त्याला, भुशापासून बनवलेलं असतं हे ॲक्च्युली, पण भरपूर स्ट्रॉंग असतं. आता हे जरी पातळ आणि असं लुकलुकतं तुम्हाला वाटत असेल, पण ते जेव्हा ॲक्च्युली आपण आपल्या त्या पॅनलच्या ज्या चौकटींमध्ये हे ठोकू कटिंग केल्यानंतर, तेव्हा एकदम मजबूत होईल हे. सो सुमित तिकडे आता त्या मशीनचा एरर बघतोय, त्या प्रोसिजरमध्ये काय एरर आला आहे तो. आणि ही आहे C N C machine. So ही सी एन सी मशीनमध्ये या शीट आपण क्लॅम्प करतात खाली, सी एन सीमध्ये ती कमांड दिली जाते आणि त्यानुसार कट होऊन आपल्याला आता तुम्हाला हे शेप जसे दिसत आहेत हे सी एन सीमध्ये कट झालेले आहेत हे शेप. सो माणूससुद्धा करू शकतो हे काम, पण कम्प्युटराइज्ड असेल तेव्हा पटापट काम होतं. सो अशा प्रकारे शेपला सुरुवात झालेली आहे.
नाही नाही, जाऊ दे. घेतला, बरोबर आहे, काहीच प्रॉब्लेम नाही.
पार झाला ना
हो, डायरेक्ट फायनल घेतला. मग सेकंड लाईन आता जास्त डीप घेणार तो. प्लाय घेत नाही कधी.
तो, दोन पास मध्ये कट होणार असा ठेवला असतो.
हा,
कॉर्नरला कट नाही झाला.
एक ब्लेड आणावा लागेल, एक पेपर राहिला फक्त त्याचा.
हा बॉटम वाला आहे. तर म्हणजे अशा प्रकारे आपला कमान आपल्या हाती आलेली आहे. हा एक भाग आहे, याचेच दुप्पट होतील, म्हणजे याचीच दुप्पट इकडे होईल. ही मूर्तीच्या मागची कमान आहे ही ॲक्च्युली. कम्प्युटरनी होतं काम फटाफट सी एन सीने, पण त्याच्यासाठी हे प्रिपरेशन आणि भरपूर करावं लागतं. एकदम प्रिसाईज तुम्हाला त्याचा सेटअप करावा लागतो. जर हा सेटअप चुकला तर पुढची कटिंग पण चुकू शकते. स इथे जास्तीत जास्त वेळ आणि लक्ष देऊन हा नीट सेटअप करावा लागतो.
तो जे आपण कागदावरती रेखाटलेलं ते आता सत्यात उतरून मशीनमधनं कट होऊन हातात आल्यावरती एक <laughs> वेगळंच सॅटिस्फॅक्शन येतं मित्रांनो.
तर मंडळी, अख्खा दिवस फॅक्टरीमध्ये काढून Abhishek आणि बाकी मुलं कडक उन्हाच्या गरमीमुळे होरपळून तर निघाले, पण काम पूर्ण करूनच घरी आले.
So finally I think every piece is here. तर गाडीत राहिलेत बाबा, कसं बस बसला रे बसला, ए बसला बसला, हाय शपथ.
तर मंडळी, आता आपण पाहिलं की कशा प्रकारे कामं झाली आहेत, किती आपलं प्रोग्रेस झालं आहे तुम्ही आता पाहिलं. मंडळी, मला हे म्हणायचं आहे की ऑब्स्टॅकल्स तर येतच असतात. आम्हालाही या ह्याच्यामध्ये हा जो प्लायवूड आणि ह्याच्यामध्ये जे आम्हाला ऑब्स्टॅकल्स आले तर पण त्याच्यावर आपण कसं चातुर्याने मात करतो आणि पुढे जातो कुठल्याही ह्याच्यामध्ये, तर ते खूप महत्त्वाचं आहे आणि तेच आमच्याबरोबर झालं. तर ह्यापुढे आता अजून कामांना गती येणार आहे, अजून खूप असे छान छान तुम्हाला डेकोरेशनचे अजून पुढे जे प्रोग्रेस आहे ते तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघा की कशा एनर्जीने ही लोक अजून काम करतात, कारण गणेशोत्सव तर आता काही दिवसांवरच आलेला आहे. त्याच्यामुळे जे आता स्पीड अप त्यांना करायचं आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा एक टास्क आहे आणि ते त्यांना वेळेवर पूर्ण करायचं आहे. हे सगळं आपल्याला ह्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला समजणार आहे. आपल्या व्हिडिओशी पण गती वाढणार आहे आणि आता त्यांच्यामध्ये पण खूप एनर्जी लेवल तुम्हाला दिसणार आहे. तर कसं होतंय हे तुम्ही बघालच. तर सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा आणि तुमच्या अभिप्राय कमेंट सेक्शनमध्ये शेअर करा. चला भेटूया आता पुढच्या भागात. धन्यवाद.